सन्माननीय बाजीराव शेठ बोर्डे हे सर्वसामान्य जनतेतले तळमळीचे असलेले एक समाजसेवक आहेत. अनेक वर्ष त्यांनी समाजाची त्या ठिकाणी भूमिका पार पाडलेली आहे आणि इथून मागच्या कालखंडामध्ये जेवढे जेवढे लोक नेतृत्व म्हणून काम करतात या तालुक्यामध्ये, त्यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या यशामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा ह्या बोर्डे परिवाराचा, ह्या बोर्डेवाडीचा आणि यांच्या नातेवाईकांचा राहिलेला आहे. आज खरं तर आम्ही पाहतोय की ज्या ज्या वेळेला संकट ज्या वेळेला नेत्यांवर येतात तेव्हा कार्यकर्ता स्वतः मातीमोल होतो, पण ज्या वेळेला कार्यकर्त्यांकडे वेळ येते, कार्यकर्त्यांना न्याय द्यायची वेळ येते, त्यावेळेला मात्र वेगवेगळ्या पद्धतीची भूमिका आपण ह्या निवडणुकीमध्ये पाहिलेली आहे. आम्हाला एक चांगला माणूस भेटलेला आहे. बोर्डेवाडीकर आणि या परिसरातील सर्व असलेल्या प्रभागाच्या लोकांवर, रहिवाशांवर मला विश्वास आहे, मतदारांवर विश्वास आहे आणि बाजीराव शेठ बोर्डे हे प्रचंड मताधिक्याने निवडून येतील. ते खालच्या मतापासून वरच्या सुद्धा मताला अतिशय ताकदीने त्या ठिकाणी आम्हाला जास्तीत जास्त असलेल्या मताची टक्केवारी वाढवून मिळेल. आणि मंचरचा जो खरं तर हा जो सन्मान आहे, म्हणजे ग्रामपंचायतीनंतर इतक्या वर्षानंतर पहिल्यांदा शहरीकरणाच्या निमित्ताने नगरपंचायत मंचरची झालेली आहे. ती नगरपंचायतवर सुस्पष्टपणे शिवसेनेचा भगवा फडकला पाहिजे अशी जनमानसांचा त्या ठिकाणी आता निर्णय झालेला आहे. मी तळागाळात फिरतोय, मी सुद्धा खालचा कार्यकर्ता आहे, तळागाळातला कार्यकर्ता आहे, समाज व्यवस्थेतला कार्यकर्ता आहे आणि आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा लोकांमध्ये असं म्हणणं आहे आता की स्वर्गीय किसनराव बाणखेले साहेब असतील, त्याप्रमाणे मोरडे गुरुजी असतील, सन्माननीय बेंडे पाटील असतील, आदरणीय स्वर्गीय अविनाशजी राणे साहेब असतील, किंबहुना आदरणीय आमचे त्या ठिकाणचे स्वर्गीय आमचे बाणखेले चंद्रशेखर असतील, या सर्व लोकांचा त्याग पाहता या शहरासाठी, या गावासाठी आतापर्यंत ह्या सगळ्या सत्ता इथून मागच्या काळामध्ये सर्वसामान्य जनतेने शिवसेनेच्या ताब्यात दिलेल्या आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की सर्वसामान्य माणसांच्या हातातच खरं तर निर्णय होतो. ठीक आहे, आमच्याकडे बडी बडी मंडळी नाही, मोठी मोठी माणसं नाही, पैशावाली माणसं नाही, मोठ्या गाड्या नाही, घोड्या नाही, आमच्या फार मोठ्या ओळखी नाहीत, पण मात्र आमच्याकडे सर्वसामान्य माणसांचा जो विश्वास आहे, त्यांची जी नाळ जोडली गेलेली आहे ते मात्र शिवसेनेच्या व्यवस्थेची सगळ्यात जमेची बाजू आहे. बाजीराव शेटचं त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं स्वागत करतो आणि मंचर शहर क्रांती घडवेल आणि त्या क्रांतीला सुद्धा आमचं विकासाचं उत्तर असेल.
खरं तर राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीची युती होणं हे सुद्धा आमच्यासाठी विशेष झालेलं आहे. नॅचरल युती कुणाची होते नेहमी? शिवसेना आणि भाजपा. पण यावेळेला वेगळंच घडलंय आणि मला असं पहिल्यांदा जाणीव झाली की दोन मोठ्या नेत्यांना कुणाची तरी युती मागावी लागली, वाटाघाटी करावी लागल्या, म्हणजे काय दिवस आले. सर्वसामान्य माणसं ही आता आमच्याबरोबर आलेली आहेत आणि मला खात्री आहे बाळासाहेबांचा आजचा दिवस आहे पुण्यतिथीचा दिवस आहे आजचा. आज तारीख आहे 17 नोव्हेंबर आणि त्यांना मानवंदना देण्यासाठी मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो, मंचरच्या नगरपंचायतीवर हा बाळासाहेबांच्या त्यागाचा किंबहुना किसनराव बाणखेले साहेबांच्या आयुष्याचा हा क्रांतिकारी ध्वज मंचरकर फडकवल्याशिवाय राहणार नाही. मी हमी देतो, या बड्या नेत्यांनी जेवढं काम केलंय त्याच्यापेक्षा 5 पटीचा जास्त फंड या 5 वर्षामध्ये जर आम्ही आणला नाही तर आपला माणूस हे जी बिरदावली आमच्या मागे लागलेली आहे ते बिरदावची व्याख्या निश्चितपणे आमची समाजापुढे उघडी पडेल. मी खात्री देतो मंचरच्या संपूर्ण नगरवासियांना, मंचर हे डायनॅमिक होईल, मंचर हे अतिशय इन्फ्रास्ट्रक्चरने पुढे राहील आणि मंचरची डेव्हलपमेंट इतकी सुंदर होईल की मंचरच्या नावाचा नगरपालिकेचा गाजावाजा संपूर्ण या जिल्ह्यामध्ये होईल, एवढी खात्री देतो. आणि बाजीराव शेठ आले, बाजीराव शेठला मनापासूनच या शिवसेनेमध्ये प्रवेश देताना आम्हाला इतका आनंद होतोय की त्यांच्या येण्यानं आम्हाला विजयाची आणि निश्चितपणे आम्हाला उजवी भेटल्याची हे शुभसंकेत म्हणून आम्हाला खात्री झालेली आहे. मी मनापासून मंचरवासियांना आमच्याबरोबर साथ द्या, आम्ही तुमचा हात हातात घेऊ आणि आम्हाला शोधणं अतिशय सोपं आहे. दत्ता भाऊला शोधणं सोपं आहे, देवीदास दरेकरांना शोधणं सोपं आहे, बाजीराव शेठला शोधणं सोपं आहे. आमचे कार्यकर्ते साधे आहेत पण सर्वसामान्य जनतेतले आहेत. आमच्याकडे यायला तुम्हाला मध्यस्थी लागणार नाही. कोरोनामधलं काम तुम्ही दत्ता भाऊचं पाहिले, माझे स्वतःचे 39 पेशंट त्यांनी मंचरमध्ये बरे करून कोरोनामध्ये मागं पाठवले. आणि अशा पद्धतीचं काम करणारे जर कुटुंब आपल्या बरोबर असताना आम्हाला नाळ आहे किसनरावांची, स्वर्गीय अण्णांची, आम्हाला नाळ आहे अविनाश राणे साहेबांची, आम्हाला अभिमान आहे चंद्रशेखर बाणखेले यांच्या कर्तृत्वाची जाणीव आमच्या तरुणांच्या मनामध्ये आहे. आम्ही सर्वांना बरोबर घेऊन विकास करू. आज काही लोक वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका मांडतात केवळ सत्ता येण्यासाठी. सत्तेच्या लोकांची भुरळ मनामध्ये न ठेवता सर्वसामान्यांची कास आपण बाळगा. आणि मी आपल्या समोर विनंती करतोय, की मंचरचा हा ध्वज प्रामाणिकपणे आमच्या हातात द्या. त्या ध्वजाचा सन्मान आणि सर्वसामान्य माणसाचं काम आम्ही 100% करू. 24/7 काम करण्याची भूमिका आम्ही मांडतो आणि तुमच्या प्रत्येक कामाचं उत्तर आम्ही देऊ, एवढा विश्वास देतो. जय शिवराय.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.